ठाणे महानगरपालिकेच्या पाणी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी गेली अनेक वर्ष किमान वेतनही दिलं जात नसून त्यांची आर्थिक पिळवणूक करणाऱ्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी आमदार संजय केळकर यांनी केलेली आहे. भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात पाणी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेतली. या भेटीत कर्मचाऱ्यांनी कंत्राटदाराकडून होत असलेल्या आर्थिक शोषणाची व्यथा मांडली. या विभागात सुमारे एकशे चाळीस कंत्राटी कर्मचारी असून ते मीटर रीडिंग करणे, पाण्याची देयके वितरित करणे अशी कामं गेली चार वर्ष करत आहेत. मात्र महापालिकेने दिलेल्या कायदेश कार्यादेशानुसार आणि करारानुसार कर्मचाऱ्यांना किमान वेतन बत्तीस हजार रुपये देणं बंधनकारक आहे. मात्र कंत्राटदार कर्मचाऱ्यांना दरमहा अवघे बारा हजार रुपये वेतन देत असून कर्मचाऱ्यांची उर्वरित रक्कम हडप केली जाते. या विभागातील कंत्राटी अभियंत्याला चाळीस हजार रुपये वेतन देणं बंधनकारक असून त्यांनी अवघे पंधरा ते सतरा हजार रुपये वेतन दिलं जातं. दरमहा लाखो रुपये हडप होत असतानाही हे कर्मचारी दबावाखाली निमूटपणे काम करत आहेत. याबाबत बोलताना आमदार संजय केळकर यांनी म्हटलं की कंत्राटदार या कामगारांना किमान वेतनापासून वंचित ठेवत असून हे आर्थिक शोषण आहे. या कंत्राटदाराला आधी काळ्या यादीत टाकण्यात यावे. या कर्मचाऱ्यांना किमान वेतन देण्यात यावे. कर्मचाऱ्यांचे हडपलेले वेतन वसूल होईपर्यंत मी पाठपुरावा करणार आहे. अधिकारी आणि कंत्राटदाराच्या संगनमताने ही लूट गेली चार वर्ष सुरू आहे. अशा कंत्राटदारांवरती गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात खडी फोडायला पाठवायला हवे, असं मतही केळकर यांनी व्यक्त केलं आहे.
नाही, अनेक या शहराचे आणि शहराबाहेरचे, आता तर माझ्याकडे बोईसर पालघरचे पण आले होते लोक. खूप समस्या आहेत, त्या निराकरण करण्याचा प्रयत्न आमच्या या उपक्रमातून आम्ही करतो. आज मोठ्या संख्येने कामगार पण आले. महानगरपालिकेमध्ये जे पाणी खात्यामध्ये काम करत आहे, किती शोषण असू शकतो याचा उत्तम नमुना आहे. ही कामगार पाणी खात्यामध्ये मीटर रीडर म्हणून, बिलं टाकण्याकरता म्हणून कॉन्ट्रॅक्टवर काम करतात आणि हे सगळे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, यांना पहिले यांना बेड्या घातल्या पाहिजे, यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. वर्क ऑर्डर त्यांना ज्या अमाऊंटची आहे त्या रकमेप्रमाणे यांना पगार द्यायला पाहिजे. तो पगार तर दिला जात नाही आणि त्यांच्याकडनं काम करून घेतल्यानंतर बारा हजार रुपये पगार दिला जातो. अहो, मिनिमम वेजेस पण नाही आहे. ही लुटमार कोण करत आहे? अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने हे गेली चार वर्ष चालूच आहे. एकशे चाळीस लोक आहेत हे आणि हे निमूटपणे कुठेतरी काम मिळत आहे म्हणून आपलं कुठे बोलायचं नाही म्हणून हा पगार घेत आहे आणि त्याच्यामुळे या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करायला लागेल आणि हा वर्क ऑर्डर जी आहे त्या वर्क ऑर्डर प्रमाणे जर पेमेंट दिलं जात नसेल तर उरलेली रक्कम जी आहे ती त्याच्याकडनं वसूल करेपर्यंत आम्ही पुढे पाठपुरावा करणार आहोत. नाही, हे शोषण जे आहे ते केवळ कामगारांचं नाही आहे. शेवटी कामगारांच्यामुळे ते ते डिपार्टमेंट जे आहे ते काम योग्य पद्धतीने करू शकतं. हे सैन्य आहे म्हणून तर काम चाललेलं आहे आणि त्यांना तुम्ही ज्याला म्हणता येईल की दुसरेपणाची तर वागणूक देता आणि त्या पाणी खात्यामध्ये कोण पांडे म्हणून अधिकारी आहे, तो काय जावई आहे का या महापालिकेचा? ज्या पद्धतीने तो यांच्याशी वागतो हे चालणार नाही आम्हाला. आणि त्याच्यामुळे त्यांचं शोषण चालूच आहे, जनतेचं पण शोषण चालू आहे. जे गोरगरीब लोक आहेत ते काही ठिकाणी बाधित झाले आहेत, त्यांना नवीन कुठेतरी जागा दिली पाहिजे. ज्या ठिकाणी धोकादायक इमारती झालेल्या आहेत त्या धोकादायक इमारतीच्या बाहेर लोक काढलेले आहेत गरीब लोकांना, पण त्यांना जागा परत देण्याची हमी कोण देणार? तर हे एक प्रकारचं शोषण आहे आणि हे कदापि आम्ही सहन करणार नाही. बघा, या ठिकाणी ट्रॅफिक पासून ट्रॅफिकची आहे, बिल्डरची फसवणूक आहे, एस आर एमध्ये भाडी मिळत नाहीत, एस आर एचे लोक जे आहेत ते संगनमताने दहा दहा वीस वीस वर्ष ते प्रकल्प पूर्ण होत नाहीत, त्या आहे. शेतकऱ्यांची आहे, मोबदला आहे. आता परवा चिपळूणच्या लोकांना मोबदलाच मिळाला नाही, जवळजवळ सत्तावीस लाख मोबदला पाहिजे होता, चार वर्ष झाली त्यांना मिळत नव्हता, जागा दिली आणि मोबदला नाही. असे अनेक विषय जे आहेत आणि दैनंदिन शैक्षणिक विषय असतील, महापालिकेच्या सफाई कामगारांचे हक्काचे विषय असतील, ते सर्वदूर निरनिराळे विषय या ठिकाणी येतात आणि ते सोडून देणं आम्हाला कर्तव्य आहे आमचं, त्यांच्याकरता आम्ही सहकार्य करणं. कारण की ज्या पद्धतीने प्रशासन, सगळे म्हणत नाही, पण ज्या पद्धतीने काही अधिकारी प्रशासनामधले मालक असल्यासारखे जे वावरत आहेत, ही यांची मालकी काढून टाकण्याचं काम जे आहे ते आम्ही पुढे याच्या पुढे करतो. नाही, हे तर आता माझ्याकडे ते लोक अजून आलेले नाही आहेत, पण कुठलेही असो, हे जे काही संगनमताने चालू आहे, विकासक काही राजकीय माणसं आणि त्या ठिकाणचे दादा, ही ज्या पद्धतीने या लोकांना हुसकावून लावायचा प्रयत्न करतायत, तर त्याला कुठे ना कुठे आळा बसवायला लागेल आणि त्यांचा आवाज जो आहे तो बुलंद करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करत आहोत.